शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष समाजरत्न अजीमभाई सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडला. या विशेष प्रसंगी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना समाजरत्न ही प्रतिष्ठित पदवी देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उदयजी दळवी, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, वसंत भाऊ गीते, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, देवानंद नानाजी बिरारी यांसह अनेक राजकीय, सामाजिक, पोलीस व परिवहन विभागातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या निमित्तानं केवळ सोहळाच नाही, तर सामाजिक उपक्रमांची मालिका देखील राबविण्यात आली. यात नाशिक शहरातील चार शाखांचं उद्घाटन, अनाथ आश्रमांमध्ये वाढदिवस साजरा करणं, गरिबांना फळफ्रूट वाटणे, होतकरू मुलांना वह्या वाटप करणे तसेच गरजूंना कपडे वाटप करणे अशा समाजोपयोगी कार्याचा समावेश होता. विशेष म्हणजे जवळपास पाच ते सहा दिवस सायंकाळी हा वाढदिवस साजरा केला जातो. शेवटी अतिशय आनंदोत्सव द्वारका येथील त्यांच्या परिसरात हॉटेलजवळ हा वाढदिवस उत्स्फूर्तपणे व आनंद सहज साजरा करण्याची येत असल्याचे या ठिकाणी दिसून आले. सर्व उपक्रम पूर्ण निष्ठेने व समर्पण भावानं गेल्या पंधरा दिवसांपासून राबविण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सा राहिल सय्यद, राजू रंगरेज, श्याम फर्नांडिस, सुनील मोरे, योगेश पाटील, बाळा पावटेकर यांच्यासह पूर्व, पश्चिम, मध्य आणि दक्षिण विभागातील समित्या तसेच घोटी, इगतपुरी, सिन्नर येथील आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी, सभासद व महिला मंडळानं अहोरात्र मेहनत घेतली आहे. समाजसेवा आणि सामाजिक बांधिलकी यांचा उत्तम संगम घडवणारा हा सोहळा शेवटी अतिशय आनंदाचाच गाण्यांमध्ये हा आनंद उत्सव सर्वांनी यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला आहे व आनंद घेतला आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
उदयजी दळवी, त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, या ठिकाणी काम करणारे सर्व पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनींनो, अजीमभाईचा वाढदिवस होता. मी सकाळी सातला मुंबईला गेलो आणि बरोबर दोन वाजता काम आटपून तिथून निघालो आणि या ठिकाणी पोहोचलो. अजीमभाईच्या वाढदिवसाला तर मी कायम असतोच, परंतु आज जर लेट झालो असतो तर मला चुकल्या चुकल्यासारखं वाटलं असतं. एक चांगला कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, चांगला म्हणण्यापेक्षा प्रामाणिक कार्यकर्ता आणि त्याच्या वाढदिवसाला हजर राहायचं नाही हे काही बरोबर दिसणार नाही, म्हणून धावपळ करीत आम्ही या ठिकाणी आलो. अजीमभाईच्या बद्दल सगळ्यांना आपल्याला माहित आहे, मी सांगण्याची काही आवश्यकता नाही. संघटना ह्या कशा पद्धतीनं काम करतात आणि आमची संघटना कशा पद्धतीनं काम करते हे या ठिकाणी माझ्या तोंडून सांगण्याची काही आवश्यकता नाही. मी एवढंच सांगेल की अजीमभाईचं काम हे अतिशय प्रामाणिक असतं, अतिशय स्वच्छ असतं आणि म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
गेले पन्नास पंचावन्न वर्ष मी शिवसेनेत काम करतोय आणि जेव्हा जेव्हा प्रामाणिक माणसं भेटतात तर त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना मोठं करण्याचं काम आम्ही आतापर्यंत केलं आणि त्यामध्ये आमचा अजिमभाई अजिमभाई समाजाने मुस्लिम जरी असला तर आज दहा टक्के या ठिकाणी मुस्लिम आहे आणि नव्वद टक्के हिंदू या ठिकाणी त्याला शुभेच्छा द्यायला आलेले आहे. ही जमेची बाजू आहे. तो रमजान महिन्यामध्ये गरीब गोरगरिबाला फळ वाटप करतो. कोविडच्या कार्यक्रमा कोविडच्या कार्यकाळामध्ये आम्ही इतकं काम केलं, रात्रंदिवस, नुसतं नाशिकमध्ये नाही, देवळाली कॅम्प, भगूर, ज्या ज्या ठिकाणी समाजाचे गरीब माणसं आहेत ज्यांना खायला मिळणार नाही अशी ज्या ज्या ठिकाणी भीती होती त्या ठिकाणी आम्ही अन्नधान्य पुरवण्याचा प्रयत्न केला. आता तीस दिवस रोज जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपयाचे फ्रूट आणायचे, ते गोरगरिबाला वाटायचे. घरच्यांनी सगळ्यांनी, बहीण, मुलगा, भाऊ, सगळ्यांनी, वडील हे सगळे उभे राहतात, आमच्यासारखे कार्यकर्ते येतात आणि ते वाटतात. हे पुण्याचं काम तो करतो आणि हे काम करताना परमेश्वर निश्चित बघतो, त्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून अजिमभाईला आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, परंतु परमेश्वराच्या खास करून शुभेच्छा आहेत आणि म्हणून अजिमभाईला काही कमी पडणार नाही. त्याला उलट मी सांगत असतो की माझ्याकडे काहीतरी बायोडाटा दे, तुझं काय शासनात नाव देतो, इकडे नाव देतो, पण तो काही देत नाही. तो म्हणतो मी इथंच वाहतूक सेनेमध्ये आनंदात आहे. असा हा प्रामाणिक कार्यकर्ता खरंच शोधून सापणार सापडणार नाही. त्यांनी जी आतापर्यंत तुमची सेवा केली ती खरोखर प्रामाणिकपणे केलेली आहे आणि इथून पुढे तो प्रामाणिकपणे सेवा करीत राहील अशी आशा बाळगतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं अजिमभाईला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आज या ठिकाणी एका विशिष्ट कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय माजी मंत्री, शिवसेना उपनेते नाना घोलप, आज या ठिकाणी माझ्या सोबत आलेले महाराष्ट्र वाहतूक सेनेचे चिटणीस सन्माननीय उल्हासजी कामोटकर, रायगड जिल्हाध्यक्ष महेशजी गुरव, सन्माननीय तडवी साहेब आणि या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण सर्वजण या ठिकाणी एका हिऱ्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. मलाही या ठिकाणी अभिमान वाटतोय की नाशिक जिल्ह्यामध्ये माझा असा एक पदाधिकारी आहे की नाशिक जिल्ह्यामधील प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकामध्ये आज अजितभाईचे वाढदिवसाचे बॅनर या ठिकाणी मला पाहायला मिळाले.
वाढदिवसाचे बॅनर दिसणे आणि लावणे ह्याचा अर्थ असा आहे की आपण कार्यकर्त्याच्या प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मनापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलेला आहात. प्रत्येक माणसाच्या हाकेला आपण त्या ठिकाणी प्रतिसाद देता, म्हणून या ठिकाणी समोर सगळे उपस्थित जे आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत हा त्यामागून संदेश जातो. गेली अनेक वर्ष महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून आम्ही काम करतोय आणि काम करत असताना नाना दरवर्षी आम्ही एक पाच जिल्हे काढतो महाराष्ट्रामधून की कुठल्या जिल्ह्याचं काम एक नंबर आहे, दोन नंबर आहे, तीन नंबर आहे, चार नंबर आहे, पाच नंबर आहे, असं प्रत्येक जिल्ह्याचा आम्ही दरवर्षी एक आलेख घेतो. गेली चार वर्ष अजीमभाईने हा नंबर सोडलेला नाही, हे अजीमभाईचं या ठिकाणी कौतुक करणं महत्वाचं आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला या ठिकाणी आठवतं. नाना शिवसेना प्रमुख सांगायचे की तुम्हाला पद दिलं जाते, पद तुम्ही निर्माण करा. अजीमभाईला या ठिकाणी नाशिकची जबाबदारी दिल्यानंतर नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये अजीमभाईंनी असा कामाचा धडाका लावला की आरटीओच्या माध्यमातून असेल, वाहतूक पोलीस असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, शालेय विद्यार्थी असतील, गुड्स व्हेकल असेल, इतर कुठली वाहन असतील, त्या प्रत्येक वाहनाला एकत्रित करण्याचं काम या ठिकाणी अजीमभाईंनी केलेलं आहे. आणि त्यासाठी अजीमभाईंनी एक सुंदर असं काम या ठिकाणी आपल्या वंदनीय शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असलेलं काम, सन्माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांना अपेक्षित असलेलं काम या ठिकाणी ते करतायत. परंतु अजीमभाई या ठिकाणी काम करत असताना त्यांच्या सोबत असलेले सहकारी यांचंही कौतुक करणं तेवढंच महत्वाचं आहे की अजीमभाई या ठिकाणी वाऱ्यासारखं काम करत असताना अजीमभाई सोबत जे जे पदाधिकारी आहेत ते सगळे अजीमभाईला पूर्णपणे ताकद देतात. त्यामुळेच अजीमभाईला हे सगळं काम करणं शक्य होतं. आणि हे सगळं काम शक्य करताना या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त एक शक्ती आपल्या पाठीमागे असावी लागते. जे शक्ती आपल्याला असं म्हणते की तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ती शक्ती आज अजीमभाईच्या उजव्या बाजूला नानांच्या रूपामध्ये बसलेली आहे. त्यामुळे नाना आजच्या या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे.
आणि या ठिकाणी आपण गेली मला वाटतं पाच दिवस काहीतरी वाढदिवस साजरा करताय. नाना बरं झालं आपण नाही, आपल्याला शुगर आहे, त्यामुळे पाच दिवस आपल्याला काय जमलं नसतं. परंतु साखरेपेक्षाही अत्यंत गोड.
आईच्या वाढदिवसाला उपस्थित आमचे सर्वांचे नेते माजी मंत्री माननीय बबनरावजी नाना घोलप, मुंबईत खास वाढदिवसानिमित्त आलेले उदयजी दळवी साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, हाजी साहेब, अजीमभाईंचे वडील आणि आपल्या सर्व वाहतूकदार, महाराष्ट्र वाहतूक शिवसेनेचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि बंधू आणि आमच्या वाहतूकदार भगिनींनो, पंचवीस तारीख ही आपण अतिशय आठवणीनं व आवडीनं अजीमचा वाढदिवस आपण साजरा करीत असतो. ज्या दिवसापासून अजीमने वाहतूक या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं तेव्हापासनं माझे आणि अजीमची जेव्हापासून मैत्री झाली, नानांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहरामध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर अजीममध्ये एक प्रामाणिकपणा कामाच्या बाबतीत अतिशय दिसून आला आणि आम्ही सर्वजण त्या प्रामाणिकपणाला भुलून आज त्याच्याबरोबर काम करीत आहोत. शिवसेनेच्या धोरणानुसार निष्ठा आणि प्रामाणिकपणा हा अजीममध्ये भरभरून असा भरलेला आहे. कुठल्याही नया पैशाची अपेक्षा न करता काम करणारे कार्यकर्ते जेव्हा संघटनेमध्ये काम करत असतात तेव्हा संघटना खऱ्या अर्थानं मोठी होत असते. आणि अजीम आपण जर बघितलं तर इतर वाहतूक क्षेत्रात काम करणाऱ्या काही संघटना आहेत, त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु खऱ्या अर्थानं त्या वाहतूकदाराला न्याय मिळतो का, न्याय आपण देतो का, आणि तो खरंच आपला समाधानी आहे का, सुरक्षित आहे का, हे जर आपण बघितलं तर याच्यासाठी अजीम आपला धावून जात असतो. रात्री दोन वाजता जरी एखाद्या आमच्या वाहतूकदाराने फोन केला, अडचणीत आला, तर अजीम त्याच्यासाठी दोन वाजता सुद्धा त्या ठिकाणी जात असतो. आमचे पोलीस बांधव असतात, आरटीओ साहेब असतात, ते त्यांच्या पद्धतीने कारवाई करीत असतात. परंतु ती कारवाई करत असताना सुद्धा जर कुठे अन्याय झाला असेल तर त्या वाहतूकदाराच्या मदतीसाठी अजीम सातत्याने धावून जात असतो. आणि हा म्हणून हा जो आपला जनसागर असतो हा अजीमच्या मागे आज ठामपणे उभा आहे. याला कारण त्याचा प्रामाणिकपणा. वाहतूक क्षेत्रामध्ये जसं त्याचं काम आहे तसंच एक समाजामध्ये सुद्धा त्याने आपलं एक नावलौकिक असा उभा केलेला आहे. आपण बघितलंच, कोविड काळामध्ये आपण सर्व घरी बसलो होतो, कुणाची गाडी रस्त्यावर नव्हती, सर्व वाहतूकदार अतिशय हवालदिल झाले होते. अशाही काळामध्ये अजीमने प्रत्येक वाहतूकदाराला जितकी मदत करता येईल तेवढी मदत केली.
घरपोच धान्य देण्याचा एक उपक्रम त्याने त्यावेळेस राबवला. आताही आपण बघितलो असा ह्या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये ज्या गरीब बांधवांना मदत पाहिजे त्यांना तो मदत देत असतो आणि त्यांची दुवा तो आपल्याला घेत असतो. आणि अशा प्रकारचं समाजामध्ये जेव्हा काम करत असतो तेव्हा एक आदर्श काम उभं राहतं.
अध्यक्ष श्री दळवी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बबन नानाजी घोलप, तसेच शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी साहेब, आर टी एचे इन्स्पेक्टर जमीर तडवी साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवर व माझ्या मित्रांनो व भगिनींनो, आज आपण सर्वांनी अजीम सय्यद या एका तळागाळातील कार्यकर्त्याला इथपर्यंत आणून ठेवलं की त्यांना तुम्ही समाज रत्न पुरस्कार देऊन खरंच इतक्या धगधगत्या आणि जातीवादी महाराष्ट्र करणाऱ्या त्या महाराष्ट्र शासनाच्या तोंडावर तुम्ही एक जोरदार चापट मारलेली आहे की तुमच्या पाठीशी जो खंबीरपणे उभं राहून तुमच्या अडी अडचणी समस्याला जाऊन जाणारा धावून जाणारा एक सच्चा कार्यकर्ता आज याला तुम्ही खऱ्या अर्थानं समाजरत्न पुरस्कार ही पदवी देऊन त्यांना गौरविण्यात आलं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो व अजीमभाई सय्यद यांना पुढील भावी आयुष्यास भरभराटीची व कार्य सम्राटाची जाव हीच आई तुळजा भवानीच्या चरणी विनंती करतो व एवढंच सांगू इच्छितो, मजहब नहीं सिखाता आपस में.
महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदयजी दळवी, त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, या ठिकाणी काम करणारे सर्व पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनींनो, अजीमभाईचा वाढदिवस होता. मी सकाळी सातला मुंबईला गेलो आणि बरोबर दोन वाजता काम आटपून तिथून निघालो आणि या ठिकाणी पोहोचलो. अजीमभाईच्या वाढदिवसाला तर मी कायम असतोच, परंतु आज जर लेट झालो असतो तर मलाच चुकल्या चुकल्यासारखं वाटलं असतं. एक चांगला कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, चांगला म्हणण्यापेक्षा प्रामाणिक कार्यकर्ता आणि त्याच्या वाढदिवसाला हजर राहायचं नाही हे काही बरोबर दिसणार नाही, म्हणून धावपळ करीत आम्ही या ठिकाणी आलो. अजीमभाईच्या बद्दल सगळ्यांना आपल्याला माहीत आहे, मी सांगण्याची काही आवश्यकता नाही.
संघटना ह्या कशा पद्धतीनं काम करतात आणि आमची संघटना कशा पद्धतीनं काम करते हे या ठिकाणी माझ्या तोंडून सांगण्याची काही आवश्यकता नाही. मी एवढंच सांगेल की अजीमभाईचं काम हे अतिशय प्रामाणिक असतं, अतिशय स्वच्छ असतं आणि म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. गेले पन्नास पंचावन्न वर्ष मी शिवसेनेत काम करतोय आणि जेव्हा जेव्हा प्रामाणिक माणसं भेटतात तर त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना मोठं करण्याचं काम आम्ही आतापर्यंत केलं आणि त्यामध्ये आमचा अजीमभाई आहे. अजीमभाई समाजाने मुस्लिम जरी असला तर आज दहा टक्के या ठिकाणी मुस्लिम आहे आणि नव्वद टक्के हिंदू या ठिकाणी त्याला शुभेच्छा द्यायला आलेले. ही जमेची बाजू आहे. तो रमजान महिन्यामध्ये गरीब गोरगरिबाला फळ वाटप करतो. कोविडच्या कार्यक्रमा कोविडच्या कार्यकाळामध्ये आम्ही इतकं काम केलं, रात्रंदिवस, नुसतं नाशिकमध्ये नाही, देवळाली कॅम्प, भगूर, ज्या ज्या ठिकाणी समाजाचे गरीब माणसं ज्यांना खायला मिळणार नाही अशी ज्या ज्या ठिकाणी भीती होती त्या ठिकाणी आम्ही अन्नधान्य पुरवण्याचा प्रयत्न केला. आता तीस दिवस रोज जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपयाचे फ्रूट आणायचे, ते गोरगरिबाला वाटायचे. घरच्यांनी सगळ्यांनी, बहीण, मुलगा, भाऊ, सगळ्यांनी, वडील हे सगळे उभे राहतात, आमच्यासारखे कार्यकर्ते येतात आणि ते वाटतात. हे पुण्याचं काम तो करतो आणि हे काम करताना परमेश्वर निश्चित बघतो, त्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून अजीमभाईला आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, परंतु परमेश्वराच्या खास करून शुभेच्छा आहेत आणि म्हणून अजीमभाईला काही कमी पडणार नाही. त्याला उलट मी सांगत असतो की माझ्याकडे काहीतरी बायोडाटा दे, तुझं काय शासनात नाव देतो, इकडं नाव देतो, पण तो काही देत नाही. तो म्हणतो मी इथंच वाहतूक सेनेमध्ये आनंदात आहे. असा हा प्रामाणिक कार्यकर्ता खरंच शोधून सापडणार सापडणार नाही. त्यांनी जी आतापर्यंत तुमची सेवा केली ती खरोखर प्रामाणिकपणे केलेली आहे आणि इथून पुढे तो प्रामाणिकपणे ही सेवा करीत राहील अशी आशा बाळगतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं अजीमभाईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष माननीय उदयजी दळवी साहेब, तसेच आमचे शिवसेनेचे माजी मंत्री, शिवसेनेचे उपनेते, माझे म्हणजे माझे खांदे खांदे समर्थक, माझे प्रेरणास्थान म्हणजे बबन नानाजी घोलप, तसेच व्यासपीठावरती आमचे महेशभाऊ गुरु, सगळे वाहतूक सेनेचे पदाधिकारी व आमच्या शिवसेनेचे आज माझ्या वाढदिवसाला खास करून दळवी साहेब इथं आणि नाना पण मुंबईला गेले होते, नाना पण आले. मी त्यांचा खूप खूप आपल्या शिवसेना विद्यार्थी वाहतूक सेना व महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या व माझ्या परिवाराच्या तर्फे त्यांचे आभार मानतो. नाना तुम्ही आले, मला एक आज खूप आनंद वाटतोय. मी जास्त बोलणार नाही, खूप वेळ झालेला आहे.
आज माझा जो वाढदिवस आहे हा मी वाढदिवस म्हणून नाही करत आहे साहेब, नाना, हे आपल्या विद्यार्थी वाहतूक सेना, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना याच्यामध्ये ट्रक चालक असतील, विद्यार्थी वाहतूक करणारे वाहतूकदार आहे, टेम्पो चालक आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, सगळे जेवढे संघटना आपल्या इथे जोडलेले सगळे माणसं आहे. आणि या माणसाला आपण एक रुपया साहेब एक रुपया न घेता किंवा एक रुपया कोणाची पावती न घेता हे माणसं अशी आपण जोडलेले माणसं आहे. तर मला आज अभिमान वाटतो या माणसा या लोकांवरती. तर खरंच सुनील भाऊनी सांगितलं तर यांनी त्यांनी पूर्ण विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या लोकांनी त्यांनी पैसे जमा केले आणि त्यांनी सगळं फलक जे काय लावले, तीनशे फलक लावले काय, आणि किती वाढदिवसांनी मी म्हणजे तीन दिवसापासून केक कापतोय, मला स्वतःला माहित नाही का मी किती केक कापले असेल. सकाळी सहा वाजेपासून तर आतापर्यंत मी झोपेल पण नाही साहेब, एवढे केक कापले आणि एवढ्या लोकांनी मला भरभराटून शुभेच्छा दिले. मी मनापासून त्यांचे आभार मानतो. सर्व शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने व विद्यार्थी वाहतूक सेनेचे माझे सर्व पंच्याऐंशी जे आमचे पदाधिकारी आम्ही नेमलेले आहे, त्यांनी इतकं धडाडीचं काम चालू केलेलं आहे. माणसं कसं जोडायचे, मी आज त्यांच्या आज जे प्रत्येक विभागामध्ये गेलो, पंचवटी विभागामध्ये, शेवगाव विभागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी फिरलो आणि जेव्हा मी माणसं त्यांनी कसे कसे जोडले मला खूप अभिमान वाटतो. साहेब, जसं तुम्ही माझ्यावरती जबाबदारी दिली तशी मी या आपले पंच्याऐंशी जे पदाधिकारी नेमलेले त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम करत आहे. मी त्यांच्या खरंच शिवसेनेमध्ये ते शिवसेनेच्या त्यांनी काम संघटना कशी वाढवायची त्यांनी काम तसं करून दाखवलं. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि आज मला तुम्ही एवढा प्रेम दिला आणि एवढा म्हणजे एक परिवार सारखा तुम्ही मला आज प्रेम दिला, मी खरंच तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि तुम्ही मला जो पदवी दिली समाज, त्याच्याबद्दल मी खरंच म्हणजे मी ते लायकी आहे का नाही ते तुम्हाला माहिती आहे आणि साहेबांना माहिती आहे. मी तुमच्या